ओ ओ चल पेंद्या आणि सुदामा चल गुराकडे, गवळणींची पहाट झाली सूर्य मावला. ओ ओ
काय रे पेंद्या,
अ, बोला.
महाराजांनी आपल्यावर
कामगिरी संपवली.
हा
कोणती कामगिरी?
तीनशे पासष्ट गवळणी थांबवायचे आहेत.
हा, कुठे जात आहेत?
मथुरेच्या बाजारात चाललेत.
मथुरेच्या बाजाराला.
माझ्याकडनं तर बाबा नाही होणार.
माझ्याकडे पण होणार नाही. आपल्याकडे एक काम करणारा माणूस आहे, वाकड्या.
हो.
अरे वाकड्या रे वाकड्या,
दे आवाज दे, आवाज दे त्याला.
अरे आलो रे आलो.
अरे लवकर ये, लवकर ये.
अरे जागले वाली जायले दूध का तो गाय कुठं भेटत नाही रे.
लवकर ये.
बोलो बोलो, लवकर लवकर ये,
अरे लवकर म्हणजे झाला थांबला रे, आता काय बोबल्या करतो. आलो आलो.
लवकर लवकर.
काय रे सुदामा, अरे काय रे पेंद्या, मला काय बोलावलं बिगी बिगी?
देवाने आपल्यावर कामगिरी सोपवली आहे.
कुठलं देव?
तुला देव बघायचं, देव माहित नाही?
नाही
कृष्ण देव.
कृष्णदेवाने आपल्यावर कामगिरी संपवली आहे, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला आमंत्रित केलं आहे.
कृष्ण देवानी. हा मस्तकी तुरा. हा अरे देव आपले.
ये देवादी देव.
अरे मी तुम्हाला आधी गोष्ट सांगतो, नंतर सगळं सांगतो.
हा
हा अरे काय झालं माहिती आहे का? अरे मी तिकडे डागलेवालीत गेलो, डागलेवालीत त्या लांब लांब मोती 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 तिकडे लानात गेलेलो.
हा हा होय.
या तादनीचा तर शपथ घेतो तपात चंदम देतो बघ चंदम. हे बघ बघ चंदम माझ्याकडे बघत होता रे.
सुदामा कुठे गेला? सुदामा कुठे गेला?
अरे गाय मला भेटली नाही.
सुदामा
अरे दुधामा कुठे गेला?
आला आला आला. सुदामाला विचारा कामगिरी कोणती सांगितली आहे महाराजांनी?
हा हे तुझ हे सुदामा.
महाराजांनी तीनशे पासष्ट गवळणी रस्ता बंद करायला
हा
थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले.
सांगितलं.
अरे पण गवलनी तर तिकडे जाया तो मला माल भेटल.
कसा माल भेटल?
हे बोबलेला काय हे आधीच फुगले माल माल खाऊन.
ही कामगिरी
तो माल कसा भेटल?
हा पण आपल्याला लांब जायचं आहे ना महादेवात, नंदावर माधव तिकडे इकडे फिरत फिरत जायचं आहे.
मग चला, मग चला, बोला.
तोपर्यंत माझी गोष्ट आहे का? हा अरे काय झालं माहितीये? माझी गाय होती तांबू, काय तांबू,
हा हा कुठली?
कुंदन.
कुंदन कुंदन
हा कुंदन.
हा
कुंदन.
हा कुठं?
अरे ती चुकली ना रे जागलेवालीत
कुठल्या वाडीत?
जागलेवालीत.
कुठल्या?
अरे काय झालं, याला पडला.
हा हो,
अरे गाय जे बुजागली डायरेक्ट माझ्या डोक्यावरून गेली.
कुठं?
मग तू जिवंत राहिलास बरा.
अरे बरं झालं तंतलम वरनं बघत होते.
हा
देव देव,
हा देव.
देवादी देव काय?
हा देवादी देव.
हा मग
अरे त्या गवलनीला मी सकाळी मावती भेटलेली मला.
हा
ती मावती बोलली ते पलच्यान बोबले बोबले गवलं नाही ना बोबले. हा पलच्यान पलच्यान फोप्या फोपे
हा.
हा.
फोप्या. अरे फोप्या फोप्या.